राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. सार्थ तुकाराम गाथा यामधला हा सहावा अभंग आपण घेतोय. पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा भाव दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे जेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठलागा. भेदा भेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ. तुका म्हणे अणु तुझ विजण नाही, नभाहुनी पाही वाढ आहे. महाराज, पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. पावले पावले या शब्दाचा महाराज अर्थ आहे ना, प्रत्येक पावला गणिक, प्रत्येक पावला गणिक तुझे आम्हा सर्व. पावले पावल्याच्या प्रत्येक पावला गणिक आहे किंवा सर्व आम्हाला मिळालेलं आहे. तुझ्या पावलांशी आम्हाला सर्व मिळालेलं आहे. पावले पावले तुझे आम्हा सर्व, तुझ्या पावलांशी आम्हाला सगळं काही मिळालेलं आहे. त्यांच्याच पावलांशी आम्हाला राहू दे, त्या पावलांशीच आमचं मन रमू दे. दुजा नको भाव होऊ देऊ, म्हणजे तुझ्या पावलांपासून आमचं मन विचलित होऊ देऊ नकोस. याचाच अर्थ तुझ्या भक्तीशिवाय विठ्ठला पांडुरंगा, तुझ्या भक्तीशिवाय माझ्या मनामध्ये दुसरा कोणताही भाव येऊ देऊ नकोस. कुठलीही इच्छा, आसक्ती, आवड माझ्या मनाला शिवू देऊ नकोस, माझ्या मनामध्ये ती निर्माण होऊ देऊ नकोस. पावले पावले तुझे आम्हा सर्व. प्रत्येक पावलागणिक किंवा तुझ्या दोन पावलांवरती माझं डोकं सतत असू दे, सतत तुझ्या पायाशीच माझा भाव राहू दे. आपल्याला महाराजांना या सगळ्या गोष्टींचा विचार करताना तुकाराम महाराजांच्या असलेल्या अगतिक भावविश्वाचा आपल्याला हा साक्षात्कार होतो महाराज. इतकी विठ्ठलाच्या पायाशी महाराज तुकाराम महाराजांची अगतिकता आहे की माझ्या मनामध्ये या संसारातला कुठलाच भाव, कारण संसार केलेला आहे ना तुकाराम महाराजांनी, त्यांना मुलं बाळं आहेत, बायको आहे, संसार आहे, संसाराच्या विवंचना आहेत, पण या सगळ्या विवंचनांच्या पलीकडे जाऊन तुकाराम महाराज म्हणतायत, पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. तुझं पावलांवरतीच माझं हे मन रममाण होऊ दे. मनामध्ये अशी कोणतीच गोष्ट निर्माण होऊ देऊ नको ज्याच्यामुळे माझा भाव इतरत्र जाईल, माझं मन इतरत्र जाईल.
जेथे जेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा. ज्या ज्या ठिकाणी, जेथे जेथे देखे तुझीच, जेथे जेथे याचा अर्थ ज्या ज्या ठिकाणी मी बघीन, माझी दृष्टी ज्या ठिकाणी जाईन, ज्या ठिकाणी माझं बघण्याचं सामर्थ्य असेल त्या सगळ्या सामर्थ्यामध्ये काय दिसू दे? तुझीच पाऊले. ज्या ज्या ठिकाणी माझे नेत्र, माझे डोळे हे बघतील त्या डोळ्यांना केवळ आणि केवळ तुझीच पाऊले दिसू देत. पहिल्या ओवीमध्ये, पहिल्या ओळीमध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलंय, पावले पावले तुझे आम्हा सर्व, तुझ्या पावलांशीच माझा भाव राहू दे, हा पहिला आहे. ही एक छोटीशी मागणी आहे. आणि दुसऱ्या याच्यामध्ये सांगितलंय, जेथे जेथे तुझीच पाऊले, जेथे जेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा. या संपूर्ण त्रिभुवनामध्ये मी कुठेही बघू दे, या संपूर्ण त्रिभुवनामध्ये मी कुठेही संचार करू दे, कोणत्याही ठिकाणी मी जाऊ दे, ज्या ठिकाणी माझी दृष्टी पडेल त्या ठिकाणी विठ्ठला तुझीच पावलं दिसली पाहिजेत मला. माझ्या डोळ्यांना फक्त आणि फक्त तुझीच पावलं दिसली पाहिजेत, मला कुठलाही भाव माझ्या मनामध्ये येणार नाही. अशा माझ्या मनाची तू तयारी कर, असं माझं मन तयार कर. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यासी देऊ. माझ्या मनात दुसऱ्यांच्या बद्दलचा तिरस्कार, अहंकार, खोटेपणा भाव निर्माण होऊच देऊ नको, ज्याच्यामुळे भेदाभेद मते माझ्या मतीमध्ये, बुद्धीमध्ये हा चांगला तो वाईट, ते चांगलं हे वाईट, हे योग्य हे अयोग्य, हे मोठं हे लहान, हे काहीच येता कामा नये. भ्रमाचे संवाद, मनामध्ये कोणत्याही गोष्टीचा भ्रम येता कामा नये, तो भ्रम निर्माण होऊ नये. फक्त आणि फक्त तुझीच पावलं मला दिसायला हवी, जेणेकरून माझा संपूर्ण भाव या पायांशीच एकरूप राहील. ही मागणी आहे. ही मागणी उपदेशपर असली तरी ही तुकाराम महाराजांची मागणी आहे. त्रिभुवन संचले विठ्ठला. इथे त्रिभुवन संचले हा जो विषय आहे, संचले हा जो शब्द शब्द आहे ना महाराज, संचले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा, संपूर्ण त्रिभुवन या विठ्ठल नामाने, या विठ्ठल रूपाने भरलेलं आहे. म्हणजे या संपूर्ण त्रिभुवनाचं रूप हे विठ्ठलाचं आहे. काय सुंदर कल्पना आहे महाराज.
या संपूर्ण त्रिभुवनाचं रूपच विठ्ठल आहे. म्हणजे मला प्रत्येक ठिकाणी बघितल्यानंतर या त्रिभुवनामध्ये केवळ आणि केवळ या विठ्ठलाचीच पाऊलं दिसतील. त्या विठ्ठलाच्या पावलांशीच माझा भाव राहील. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, अयोग्य योग्य या कोणत्याही गोष्टीचा हा सगळा संभ्रम आहे. हे असं काहीही या त्रिभुवनामध्ये नसतं. त्रिभुवनामध्ये फक्त आणि फक्त विठ्ठल नामच आहे, विठ्ठलाचं रूपच आहे. संपूर्ण त्रिभुवन विठ्ठलानेच संचारलेलं आहे. संपूर्ण त्रिभुवन विठ्ठलाचंच आहे, विठ्ठलाचंच रूप आहे. आम्हा नको वाद त्यांशी देऊ. या मनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये या भेदाभेदाचे वाद करण्याचे कुठलीही मानसिकता देऊ नकोस, असा भाव निर्माण होऊ देऊ नकोस की ज्याच्यामुळे मी भेदभेद आणि अभेद म्हणजे या दोन गोष्टींमधला योग्य अयोग्यचा निर्णय, चांगल्या वाईटाचा निर्णय माझं मन करायला लागेल असं निर्माणच भाव होऊ देऊ नकोस. तुका म्हणे अणु तुझविण नाही, नभाहुनी पाही वाढ आहे. हा अणु म्हणजे अतिसूक्ष्म, या त्रिभुवनातलं अत्यंत सूक्ष्म असं रूप म्हणजे अणु. हा अणु तुझविण नाही, या अणुरेणूमध्ये, या अत्यंत क्षु सूक्ष्म असलेल्या अणुमध्ये हे तुझंच रूप आहे. नभाहुनी पाही वाढ आहे आणि नभापेक्षा मोठं असंही रूप ब्रह्मांडाचं हे तुझंच आहे. अतिसूक्ष्म हे रूप तुझंच आहे आणि ब्रह्मांडा एवढं मोठं, आकाशा एवढं मोठं नभाहुनी पाही वाढ आहे. एवढं मोठं तुझं रूप या नभापेक्षा, आकाशापेक्षा मोठं आणि अणुसारखं सूक्ष्म म्हणजे अणुपासून या आकाशापर्यंत केवळ आणि केवळ हा भगवंत विठ्ठल पांडुरंग संचारलेला आहे. याच्याशिवाय या त्रिभुवनामध्ये काहीही नाही. हा भाव आहे, हाच भाव कायम राहू दे. तुझ्या पायाशी माझं मन स्थिर राहू दे. विठ्ठलाच्या पायाशी केलेली तुकाराम महाराजांची ही अत्यंत सात्विक महाराज मागणी आहे. खूप सुंदर अभंग आहे महाराज. या अभंगाच्या म्हणजे आपण म्हटलं की अभंगाच्या बद्दल जर बोलायचं झालं तर असलेलं दही घुसळून त्यातून लोणी जसं वर तरंगावं ना, ते जितकं मऊ आहे, ते लोणी जितकं मऊ आहे, तो जो भाव आहे ना, तो मऊ मुलायम जो भाव आहे त्याच्या इतका मऊ मुलायम भाव नाही महाराज. लोण्यासारखा मुलायम जो भाव आहे ना, तो मुलायम भाव तुकाराम महाराजांच्या मनाचा आहे. त्याला भेदाभेद नाहीच. इतकं मऊ मुलायम मन आहे, इतका मऊ मुलायम भाव आहे लोण्यासारखा, हा केवळ विठ्ठलाच्या पायाशी आहे.
कुठलंही त्याला टोक नाही, कुठलाही त्याला तिटकारा नाही, कुठलाही राग नाही, कुठलाही कडकपणा नाही, कुठलाही मोह नाही. पांढरं शुभ्र असं लोण्यासारखं मऊ असं मनाचा तो भाव आणि ते मन असं तुकाराम महाराजांचं आहे. फार सुंदर महाराज अभंग आहे महाराज. आपण पुढच्या प्रवचनात पुढचा अभंग बघणार आहोत महाराज. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.